एकदम मस्त छोले भटुरे, हे भटुरे एकदम खुसखुशीत झाले आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, सांगितली आहे. घरीच मसाला तयार केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजून घेतलेले होते, छान भिजलेत. त्यानंतर कुकरमध्ये एक 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, छान मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत. पाणी घालायचे, झाकण लावून 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे छान असे मऊसूत शिजतात. छोले शिजतायत तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. ग्रेव्हीसाठी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. ग्रेव्हीसाठी एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. कांदा चिरून घ्यायचा आहे, टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. खूप छान होतात आणि सर्व मसाला आपण घरीच तयार केलेला आहे, त्यामुळे चव त्याची खूप छान लागते. काजू एक छोटी वाटी, 8-10 काजू असतील. 4-5 लसूण पाकळ्या सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे पेस्ट. अशा प्रकारे पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर आपण ही ग्रेव्ही फ्राय करून घ्यायची आहे. तर आपण बघूया छोले आपले कसे शिजले ते. हे बघा, छोले आपले छान मस्त टुम्म फुगलेत आणि छानच शिजले आहेत. चेक करून बघूया, कलर पण छान आलेला आहे. चेक करूया कसे शिजलेत छोले. हे बघा, किती छान मऊसूत असे शिजलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही तयार करून फ्राय करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी खरपूस परतली जाते व खमंग अशी छान चव लागते एक पदार्थाला. आता तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. त्यात आपण ही ग्रेव्ही घालून घेणार आहोत.
तेल सुटेपर्यंत एक 10-15 मिनिटं लागतात. छान अशी ग्रेव्ही परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. अशी परतून घ्यायची आहे चांगली ग्रेव्ही. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. खूप सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. काय करायचं असं जर शनिवारी रविवारी प्रश्न पडला असेल तर छोले भटुरे हा एक उत्तम पर्याय आहे. खूपच टेस्टी टेस्टी होतात व सर्वांनाच आवडतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा. हे बघा, ग्रेव्ही आपली परतत आलेली आहे. छान अशी खमंग तेल सुटेपर्यंत आपण ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण स्वादासाठी साधारण 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. पंजाबी डिश म्हटलं की कसुरी मेथी ही आलीच. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे कसुरी मेथी घालायला विसरू नका, नक्की घाला. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. ही मी वरून घातली, तेलात टाकली तर ती पटकन करपते, त्यामुळे अशी ही ग्रेव्हीमध्ये फ्राय करून घ्यायची, छान लागते. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. परतलेली आहे ग्रेव्ही आपली. लाल तिखट घालून झालेला आहे. हळद घालायची आहे, पाव चमचा हळद. 1 चमचा छोले मसाला. हे सर्व घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे छान.
छान परतून झालं की मग त्यात आपण 1-2 चमचे छोले असे मॅश करून घेतलेले होते ते घालणार आहोत आपण. म्हणजे छान असे छोलेंना दाटसरपणा येतो. हे बघा, असे मी 2 चमचे इथे मॅश करून घेतले छोले, ते मी आधी घालून घेणार आहे. एक 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचंय. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता उरलेले बाकीचे शिजवलेले छोले मी घालून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे छोले फुलक्यांबरोबर पण खायला लागतात व भटुरे बरोबर तर खूपच छान लागतात. आता आपण यात थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे आपल्याला भटुऱ्याबरोबर खाण्यासाठी ग्रेव्ही तयार होईल. एक 5-7 मिनिटं त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता आपण ह्याला उकळी येते तोपर्यंत आपण भटुरेची तयारी करून घेऊया. हलवून घ्यायचं आहे चांगलं. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. छोले छान शिजलेले आहेत, मस्त चव लागते छान. चला तर आपण आता भटुरेची तयारी करून घेऊया. इथे मी एक साधारण 2 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, 1 वाटी दही, हाताने छान मिक्स करून घ्यायचंय.
हे अशा प्रकारे भटुरे खूप छान खुसखुशीत व छान लेयर पडतात व भटुरे हे नुसतेही खायला छान लागतात, त्यामुळे नक्की करून बघा. लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि घट्टसर आपला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे मळून. पाणी खूप कमी लागते कारण दही घातलेलं आहे आपण. एक 10 ते 15 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया बाजूला आणि भटुरे लाटून घेऊया आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.